काशिमीरा गुन्हे शाखा कक्ष 1 यांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत 14 किलो आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोकेन जप्त केले आहे. जप्त करण्यात आलेल्या कोकेनची बाजारातील किंमत तब्बल 22 कोटी रुपयांहून अधिक आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून दोन विदेशी नागरिकांचा यामध्ये समावेश आहे. नवघर पोलीस ठाणे हद्दीतील मोतीलाल नगर येथून पूनम सॅफ्रॉन या सोसायटीत सबीना शेख या महिलेच्या घरात कोकेन असल्याची माहिती गुन्हे शाखा 1ला मिळाली होती. दिनांक 15 एप्रिल रोजी गुन्हे शाखा 1च्या टीमने सबीनाच्या घरावर छापा मारून 17,74,50,000 किमतीचं 11 किलो 830 ग्रॅम वजनाचं कोकेन हे अंमली पदार्थ आणि 80,000 रुपये रोख रक्कम जप्त केली. पोलिसांना या गुन्ह्याचा तपास करताना नायजेरियन नागरिक अँडी उबाबुडिके ओनिसे या व्यक्तीकडे 2 किलो 604 ग्रॅम वजनाचं 3,90,72,000चं कोकेन सापडलं आणि त्याचाच पुढे तपास करताना कॅमरून देशातील महिला नागरिक क्रिसाबेल बामेंडा कॅमरून हिच्याकडून 433 ग्रॅम कोकेन आणि 1 लाख भारतीय चलनाच्या नोटा, नायजेरियन चलनातील 1000 नायरा दराच्या नोटा तसेच अमेरिकेतील $100च्या 14 नोटाही हस्तगत झाल्या. या गुन्ह्यात आतापर्यंत 14 किलो 878 ग्रॅम वजनाचा कोकेन, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात 22,30,20,000 एवढी किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी अँटी नार्कोटिक्स ड्राईव्हच्या अंतर्गत युनिट 1चे आमचे सिनियर PI Badakh व त्यांच्या संपूर्ण टीमला आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की एका महिलेकडे ड्रग्ज असल्याची माहिती आम्हाला कळाली. त्या अनुषंगाने आपली पथक रवाना झाले आणि सबीना शेख नावाची महिला तिच्या घरी होती. तिथे आपण आपल्या पथकाने ज्यावेळेस धाड टाकली त्यावेळेस तिला ताब्यात घेण्यात आले आणि तिच्याकडून जवळपास 11 kg 83 gram 11.83 kg cocaine आपल्याला जे आफ्रिकन कोकेन आपल्याला हस्तगत करण्यात आले. नवघर पोलीस स्टेशनमध्ये CR number 159/2025 अन्वये NDPSच्या कायद्याअंतर्गत 8C, 21C, 22C, 29 ह्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. कॅप्सूल्स आहेत हे मानवी तस्करीने भारतात आणलेले आहेत किंवा कसे याचा देखील तपास मीरा भाईंदरची पोलीस करीत आहेत.
या कारवाईत 3 जणांना अटक करण्यात आली असली तरी याची पाळीमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आहेत. कोकेन हे विदेशातून येत असल्यानं 268 कोकेनच्या कॅप्सूलही पोलिसांना सापडल्या आहेत. त्यामुळे मानवी अंगातून हे कोकेन आल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सबीना शेखचा आणि दोघा विदेशी नागरिकांचा यापूर्वीचा क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. तो तपासण्याचं काम पोलीस करत आहेत. सबीना ही वितरणाचं काम करत असल्याचा अंदाज असून बुरख्याच्या आड हे कोकेन वितरित करायची का, यात काही घरगुती महिलांचाही सहभाग आहे का, तसेच यात आंतरराष्ट्रीय कोणती टोळीचा सहभाग आहे का, याचा तपास आता पोलीस करत आहेत.
ॲक्च्युली आता याच्यामध्ये त्या महिलेला पहिल्यांदा पकडल्यानंतर तिच्या सांगण्यावरून अजून एक नायजेरियन महिला आणि नायजेरियन पुरुष असे एकंदरीत 3 लोकांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ड्रग सापडलं तर हे ड्रग सप्लाय करायला किंवा हे विकण्यासाठी यांना मोठ्या चेनची आवश्यकता असणार आहे. बुरख्याचा वापर करून करत होती का हे तपासाचा भाग आहे. त्याच्यामध्ये काही निष्पन्न झालं तर त्या अँगलनी पण आपण तपास करणार आहोत. आता ह्या लोकांना आम्ही 5 दिवसांच्या पोलीस कस्टडीमध्ये व्यवस्थित इंट्रोगेट करणार आहोत आणि त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालय क्षेत्रात एकाच आठवड्यात 50 कोटींपेक्षा जास्त रकमेचा अंमली पदार्थांचा साठा पकडला आहे. त्यात नयानगरचा एका पोलीस कर्मचाऱ्याचा तर गावात अंमली पदार्थ बनवण्याचा कारखानाच DRI टीमने पकडला होता. त्यामुळे मीरा भाईंदर vasai virar हे ड्रग्सच्या विळख्यात जात आहे का, असा प्रश्न आता विचारला जात आहे.